Maharashtra सत्ताच्या माध्यमातून आपण आता तुम्हाला दाखवतो. लातूरमध्ये सध्या जल्लोष चालू आहे आणि काँग्रेसचा जल्लोष चालू आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आपण त्यांच्यासोबतच चर्चा करणार आहोत. दादा, तुम्ही मोठे सध्या तुम्हाला काँग्रेसला, दादा, दादा, काँग्रेसला एवढा प्रतिसाद मिळतोय, यावर काय सांगाल? दादा, काँग्रेसला एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय, काय काय सांगाल तुम्ही?
लातूर अमित देशमुख साहेबाचा आहे, हे लातूरच्या जनतेनं जाहीर करून टाकलं. इथं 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 आदरणीय विलासराव देशमुख साहेबाचा कामाचा डंका वाजेल, त्यांनी उभा केलेला आदर्श चलेल. लातूरच्या सुसंस्कृतपणाला कुणी गालबोट लावलेलं लातूरकर सहन करत नाहीत. ज्यांनी ज्यांनी गेल्या काही दिवसात लातूरकर वाकडी नजर करून बघण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्याच्या थोबाडीत जनतेनं मारलं.
वंचितचे बी तुमच्या सोबत निवडून आलेले आहेत, तर वंचित बद्दल काय सांगाल?
वंचित आमचा आहे ना, वंचित आमचा आहे. आम्ही, हे बघा, एक लक्षात घ्या, आम्ही महात्मा गांधीजी, पंडित नेहरूजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती श्री शिवराय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगेबाबा, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, वारकरी संप्रदायाची परंपरा, भारतीय संस्कृती घेऊन चालणारे, पसायदानाचा विचार मनाशी बाळगणारे काँग्रेसवाले आहोत.
हेच आपले आपण इथं पाहिलं लातूरचा जल्लोष. सध्या ही सुद्धा जल्लोष पाहू शकतोय आपण आणि हे एवढा मोठा जल्लोष चालू आहे आणि काँग्रेसचा जल्लोष चालू आहे, आपल्या लातूरमध्ये बघायला भेटतोय आपण. आणि इथं पाहतोय की काँग्रेस मोठ्या उत्साहानं उत्साह साजरा करतोय. ही काँग्रेसचा जल्लोष आहे, आपण बघू शकतोय. आणि आपल्यासोबत जे जुळलेले होते ते काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अभय साळुंके हे होते. आणि आपण इथंच थांबतोय. Maharashtra Satta, मारुती काळे, लातूर.